नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, आपल्याला जर कोणासोबत मैत्री करायची असेल तर मनापासून मैत्री करायची आणि मनापासून त्या व्यक्तीला आपलं मानायचं, बरोबर आहे की नाही? अशी अर्ध्यातून त्या व्यक्तीला दोन शब्द ती व्यक्ती आपल्याला बोलले तर लगेच हे नातं नाही तोडून टाकायचं. काय होतं, मनाला लागतं. अरे आपण एवढं घरच्या घरातल्या घरातल्या लोकांना नाही, पण मैत्रीवर एवढा विश्वास ठेवला, एवढं नातं एकदम सख्यापेक्षा पण पडायचं नातं लावलं आपण. अगर त्या मैत्रीत जर विश्वासघात झाला तर किती मनाला दुःख लागतं मला सांगा. खूप मनाला वाईट वाटतं. मैत्री असो, कोणचं पण नातं लावलेलं असेल तुम्ही, आईचं, बहिणीचं, प्रेमाचं, कोणचंही नातं लावलेलं असो, निभवायची मैत्री तर शेवटपर्यंत निभवायची. आणि अगर मैत्रीमध्ये नाही निभावले गेले तुमच्याच्याने, चल तुमचं भांडण झालं, तर त्या मैत्रीमध्ये एक मनातल्या गोष्टी सांगितलेल्या, आधी जेव्हा तुमचं चांगली मैत्री होती त्या टायमाला तुम्ही कोणा लोकांबद्दल बोललेल्या, मनातल्या गोष्टी काही सांगितलेल्या, की भांडण झालं त्यांचं आणि तुमचं, तर ते कधीच दुसऱ्यापाशी शेअर नाही करायचं. आपल्या मैत्रीचं बोलणं कधी दुसऱ्यापाशी शेअर नाही करायचं. खूप घट्ट असतं मैत्रीचं नातं. तुमची पण मैत्री आहे कोणावर तुम्हाला तर माहीतच आहे, पण अशी अर्ध्यातून कधी नाही सोडायची. केली होती मैत्री मी पण, पण असंच झालं माझ्यासोबत पण. खूप मनापासून जीव लावला होता मी, एकदम अंतकरणापासून, कारण की मला कोण नव्हतं ना, तर एक विश्वासाने मैत्री ठेवली होती. पण हे असंच झालं, काहीतरी माझ्याकडून दोन शब्द गेले एक्स्ट्रा जरा, काहीतरी मीच बोलले, पण नाही सामनेवाल्याने समजून घेतलं. हां, इकडच्या तिकडं गोष्टी शेअर केल्या. मग तेव्हापासून मला जास्त असं आपले पण कोणाला कोणाला आपलं म्हणायचं आणि कोणाला परखं म्हणायचं हेच समजत नाही मला. तर केली मैत्री ना तर शेवटपर्यंत टिकवायची ती मैत्री. कोणचं नातं लावा मैत्रीचं या बहीण भावाचं कोणचं पण, पण ते शेवटपर्यंत आणि इमानदारीने मैत्री करायची. खरंच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट मध्ये सांगा.